महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुंबई इथल्या शिवतीर्थावर होणाऱ्या गुढीपाडव्या मेळाव्यास सोलापूर शहर जिल्ह्यातून हजारो मनसैनिक मंगळवारी पहाटे रवाना झाले.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लोकसभा निवडणुकीच्या ऐन धामधुमीत अत्यंत शांत दिसत असून ते काहीच बोलताना दिसत नाहीत. राज ठाकरे यांनी अलीकडंच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार असल्यानं ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. दरम्यान मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी शिवतीर्थावर होणाऱ्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात ते कोणती भूमिका जाहीर करणार या संदर्भात तमाम महाराष्ट्रवासियांना उत्सुकता लागून राहिली आहे. नऊ एप्रिलला शिवतीर्थावर या नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगायचं आहे असं आवाहन राज ठाकरे यांनीच मनसैनिकांना केल्यानं ते नेमकं काय बोलणार आणि कोणती भूमिका घेणार या संदर्भात आता सर्वांनाच या संदर्भातील उत्सुकता ही शिगेला पोहोचली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. ही निवडणूक लक्षवेधी होणार आहे. सोलापूर आणि माढा या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. सुमारे दहा टक्के इतकी मते मनसेची असल्यानं त्यांची मतं ही निर्णायक ठरणार आहेत. दरम्यान नऊ एप्रिलच्या गुढीपाडवा मेळाव्यानंतरच खऱ्या अर्थानं मनसैनिक हे सक्रिय होणार असल्यानं राज ठाकरे नेमके काय भूमिका जाहीर करणार याबाबत सर्वांनाच वेध लागलेले असताना मंगळवारी पहाटे मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील हजारो मनसैनिक हे शिवतीर्थावर होणाऱ्या गुढीपाडवा मेळाव्यात सहभागी होण्यासाठी मोठ्या उत्साहात मुंबईला रवाना झाले. या प्रसंगी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांत इंगळे आणि मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आप- संपूर्ण हिंदुस्थानाला आणि या महाराष्ट्राला गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन विचाराची गुढी, नवीन विचार आणि या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, या हिंदुत्वासाठी, या मराठी अस्मितेसाठी जी काही आपली पुढची निर्णायक भूमिका आहे ती भूमिका आज महा जगासमोर, या देशासमोर त्यांनी आज जाहीर करणार आहेत. आम्ही महा सोलापूर जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्र सैनिक, सोलापूर जिल्ह्यातील मनसेचे सर्व पदाधिकारी, सर्व अंगीकृत संघटना काल रात्री शेकडो कार्यकर्ते सिद्धेश्वरनी रेल्वेनी रात्री मुंबईला रवाना झाले. आज काही जण बायकार आहेत, काही गाड्याने आहेत. ग्रामीण भागातून, जिल्ह्यातून, शहरातून, प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक वार्डातून असा जनसागर या महाराष्ट्र सैनिकांचा आज शिवतीर्थावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून आतापर्यंत चार ते पाच हजार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे मनसेचे सैनिक तिथं पोहोचणार आहेत. माझ्या महिला भगिनी, माता या सर्व सर्वांना राजसाहेबांच्या विचाराची आणि राजसाहेबांच्या आदेशाची आतुरता आहे आणि त्यासाठी ती उत्कंठा आमच्या पणाला लागलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महाराष्ट्राने अतिशय उत्साहाने घरची गुढी उभारून राजसाहेबांच्या विचाराची नवी गुढी घेऊन आम्ही उद्याचा महाराष्ट्राची दिशा आणि उद्याचा महाराष्ट्राचं भविष्य काय असणार आहे आणि महाराष्ट्राचं नवनिर्माण काय कसं करायचं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चित दिसेल.
सोलापूर जिल्ह्यातून हजारो मनसैनिक आज मुंबईकडे रवाना झालेले आहेत. या मेळाव्याचं विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे का तर यावेळेला लोकसभा इलेक्शन सुरू आहे, त्यामुळं सर्व मनसैनिकांना, कार्यकर्त्यांना आणि पूर्ण महाराष्ट्रांना साहेब काय आदेश देतील याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि विचारांची गुढी आज साहेब उभा केल्यानंतरनं सर्व मनसैनिक आपल्या आपल्या जिल्ह्यातून नूतन वर्षाचं नवीन विचाराचं नवीन दिशेनं महाराष्ट्राचं जसं प्रगल्भ आणि प्रगती होईल ह्या विचाराने महाराष्ट्र नवनिर्माण सेना कार्य करेल, एवढं मी तुम्हाला बोलतो. आणि नूतन वर्षाचे परत एकदा शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
यावेळी शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हाके, राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, दक्षिण सोलापूर तालुकाध्यक्ष मनोज बचुटे, मल्लीनाथ पाटील, कैलास खडके, यंत्रमाग कामगार सेनेचे श्रीधर गुडेली, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, यश महेंद्रकर, यश इंगळे, विद्यार्थी सेना दक्षिण सोलापूर तालुका नवनीत जोडमोटे, भोज सर, जगताप सर, रविराज कोरे, नरसिंह जगताप यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि मनसैनिकांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमित साहेब ठाकरेंचा, अमित साहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.